नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 13, 14 आणि 15 जुलै 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरण बदलणार असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. 13, 14 आणि 15 जुलै या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेण्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती हवामानाची जाणून घेऊया. त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज. तर 13 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, कोकण आणि गोवा मुसळधार पावसाची शक्यता, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि मुंबई उपनगरात विजासह जोरदार पावसाचा इशारा, समुद्र खवळलेला राहणार, मच्छीमारांनी समुद्रात जाणे टाळावे. पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, साताराजवळ मध्यम ते जोरदार पाऊस, ढगाळ हवामान, साखर कारखान्याच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता. मराठवाडा या विभागात श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली काही ठिकाणी हलक्या सरी, काही भागात आंशिक ढगाळ वातावरण राहील. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाची शक्यता, तापमानात घट होणार. 14 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, कोकण व मुंबई संततधार किंवा मुसळधार पावसाची शक्यता कायम. मुंबई आणि ठाणे परिसरात सखल भागात पाणी साचण्याचा धोका. शाळा कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय स्थानिक प्रशासन घेऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्र, सातारा, पुणे, सोलापूर मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी, काही भागात अतिवृष्टीचा अलर्ट. मराठवाडा हलका मध्यम पावसाची शक्यता, शेतकऱ्यांसाठी पेरण्या सुरू ठेवण्यास योग्य वेळ. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा मुसळधार पावसाचा अलर्ट, नदीकिनारी राहणाऱ्यांनी सतर्क राहावे. 15 जुलै 2025 या तारखेला पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा जोर थोडासा कमी होईल, पण अजूनही सरी कायम राहतील. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सातारामध्ये मध्यम सरी, शेतकरी बांधवांनी ओलसर जमिनीत बियाणाची निवड काळजीपूर्वक करावी. मराठवाडा अनेक भागात मध्यम पावसाचा जोर, जमिनीला ओलावा मिळत असल्यामुळे खरीप हंगामासाठी चांगली संधी. विदर्भात जोरदार विजासह पावसाची शक्यता, शेतात काम करताना काळजी घ्यावी. हवामान अलर्ट, Red Alert. Raigad, Ratnagiri, Sindhudurg मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा. ऑरेंज अलर्ट कोल्हापूर, पुणे, मुंबई, नागपूर जोरदार पावसाची शक्यता. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा राज्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. तसेच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा हलका पाऊस राहील. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, राऊरकेला, कांतामल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबादलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे पुढील 3 दिवसामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र हलका पाऊस या भागात असून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोना, बेडशी, रामगड, चांदगड या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, अंजुनियम, कानाकोंबी, गवाली, टिक्सा, अलगोटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पणजी, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी, विधीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि महापण कोडललाई तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. वैगणी, कासल, मालवणला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखनजन इकडे तुफान पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणीला मध्यम स्वरूपात राहील. सल्लगा, चिकोडी, शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी या भागात हलका मध्यम पाऊस राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगेले हलका राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाचीला मध्यम हलका राहील. अथणी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बेलरजत हलक्या सरींचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागज, तासगाव, सांगली, मालगाव या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव इकडे हलका पाऊस राहील. मायानी, वडूज, निंदाल, देवाडी, औंध, बसवलीलाही हलका पाऊस राहील. रहिमतपूर, कोरेगाव, सातारा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोल तसेच लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, लोणा तिकडे हलक्या सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवडे मुसळधार स्वरूपात राहील. संगमेश्वर आणि नेरवा, मुलगुंडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
माकंजन, सरवडा जोरदार स्वरूपात राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे तसेच दापोली, पाजपंढरी, चाकदेव, वसोटो फोर्ट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि गोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव आणि कलसित, पाजपंढरी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरी, सासवडला हलका पाऊस राहील. केटवल्ले, शिवापूर, पुणे, दायरी, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली आणि शिक्रापूरला हलका पाऊस राहील. आळंदी, पुनावले, चाकण, खेड आणि वाडा, मनसर, मजुनर, ओतूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी, शिरूरला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही भिगवण, केटरू भिगवण रोड आणि करमाळा हलका पाऊस राहील. खोंडे, सेसेस, परांडा, वांगी, केरण, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूरला हलका पाऊस राहील. पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक, दिग्गाची, म्हसवड, पंढरपूर, खर्डी, गेडी, चिंकी, सांगोळे हलक्या सरींचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे हलका पाऊस राहील. कुरवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलक्या सरींचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला हलका मध्यम राहील. बैरबंग, पाणेगाव, शिलाई मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई हलका मध्यम राहील. पारेगाव, सुद्रुक, शिरूर, मठ, राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, पारनेर, सुपे हलका मध्यम पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातडी, माका, वडोलबर्बा, बनास, नेवासा, भक्तापूरले हलक्या सरींचा अंदाज आहे. भालवानी, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अश्वी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. लोणी, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील मुंबईच्या परिसरामध्ये मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, नरेल, पेठ मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालवाई, साखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओमडी, ख्रिस्तीवाडा, कल्याण, भिवंडी तसेच लगतचा परिसर बघितला असता वसई विरार इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सपाले, पालघर, बोईसरला हलका पाऊस राहील. गोडमाल, वाडा, परळी, कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, समशेरपूर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, ओझर, लाडा, चर्चूल, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, मंजूर, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वणी, ओझर, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील.
लगतचा परिसर बघितलं असता चौदाने, देवळा, सटाणा हलका पाऊस राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, ताहाराबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळनेर, अंबली, कोकसाने, नवापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, अंजाले, कुसुंबे, नामपूर, निमशेवडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दिवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, दोंडाईचा तसेच नंदुरबार, रणाला, शहादा, करपली जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे वाडीबिके, सांगवी, सुले, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, गोडी, चाले, जापोरे, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड जोरदार स्वरूपात राहील. तसेच जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवड, आडगाव, हिरापुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर आणि जानोरी पोलीस स्टेशनला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जामनेर, बोवड, पौर, वडगाव पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तालवड, मामदापूर, बाराम, वैजापूरले हलक्या स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, धाकेटपाल, पैठण हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, भलम टाकली या भागातील हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, कोल्हापांगरी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगावराजा, दाभोडी, हंसाबाद, जाफराबाद, सम्राटनगर हलका पाऊस राहील. सिल्लोड, भोकरदन, अनुआ, अजंठा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील आणि तसेच मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका पाऊस राहील. येलम, चौसाळा, धारूर हलक्या स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबोम, पातुरकडा इकडे हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे येडशी, पेठ, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल, खिंतोड हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, वटीला हलक्या सरींचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जाकाल या बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालमला हलका पाऊस राहील आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, परतूर, आष्टी आणि पाथरी या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, तमसा, आडगाव, भोकर, नांदेड वाघाला, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम जिल्ह्यातले हलका राहील. मालेगाव, परतूर, मारसूल, मंगळूरपे, कर्जनखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी हलक्या स्वरूपात राहील. भापूर, डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, दिघी, नांदुर्णा, दासरखेड या भागात हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे आमवारा, आलेवाडी, हिरवाखेड, अकोट, टेलरा, पलसी मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुर्डा आणि तसंच खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा हलका पाऊस राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरले हलका मध्यम राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, धमणगाव रेल्वे हलका पाऊस राहील. नांदगाव, मोझारीला हलका मध्यम राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथळी, चिखलदरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, कर्जना, काटोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कोडाली, दुतीवाडा, नागपूर, हिंगणा, कामठी, वाघोली इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावरनेर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाणा, लाडगड, धामणगाव, जामणी, बुरीकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूरला हलका मध्यम राहील. तसेच वडनेर, हिंगणघाटला हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा हलक्या स्वरूपात राहील. आणि रुई, जवाई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीला हलका पाऊस राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, वनिकार हलका पाऊस या भागात राहील. सोनापूर, शिरपूरला हलका राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, मुरमगाव, धोनरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजोळी, वलनी, सिंदवाई मध्यम स्वरूपात राहील. तुलमाल, किमटी मेदा, देसिंग, दिघोरी, कुरखेडा, बालिटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचघर आणि कोलेगाव, लखनी, साकोली, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसा, तिडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरटोळा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, डोरली, कमळेश्वर तसेच हिंगणा, बुटीबोरी, पाचगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दुतीवाडा, कोडाली, काटोल आसपासचा बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.